नमस्कार मंडळी, मी चुटकी आणि चुटकीच्या स्वयंपाकघरात तुम्हा सगळ्यांचं मनापासून खूप खूप स्वागत आहे. तर मंडळी, आज आपण झणझणीत मस्त शिमला मिरचीची भाजी बनवणार आहे. हे भाजी न खाणारे सुद्धा आवडीने खातील इतकी माझी खात्री आहे. तर नक्की तुम्ही सुद्धा ही रेसिपी ट्राय करा. तर चला तर जास्त वेळ न घेता पटकनच आपण आपल्या रेसिपीला सुरुवात करूया. सगळ्यात आधी मी इथे गॅसवर नॉनस्टिकची कढई ठेवलेली आहे. तुम्ही या ठिकाणी स्टीलची कढईसुद्धा यूज करू शकता. तर बघा, इथे मी 1.5 माप तेल टाकलेलं आहे आणि यामध्ये आपण टाकणार आहे जिरं आणि मोहरी. तर तेल थोडंसं गरम झाल्यानंतर यामध्ये लगेच तुम्ही जिरं आणि मोहरी टाका. जिरं आणि मोहरी छान अशी तडतडली की त्यानंतर आपल्याला टाकायचं आहे लसण. तर लसण मी इथे 5 ते 6 लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या होत्या, त्याला मधातून छान असं कापून घेतलेलं आहे. मी इथे त्याची पेस्ट तयार केलेली नाही आहे, कारण की तुम्ही जेव्हा भाजी जेवता त्यावेळेस खूप छान लागतो लसण भाजीमध्ये, तर त्यामुळे मी असा लंबा लंबा कापून घेतलेला आहे. तर बघा मंडळी, सोबतच आपल्याला टाकायचा आहे एक मोठा कांदा, जो की छान असा बारीक कापून घ्या. जितका बारीक कापता येईल तितका कापा, पण कांदा आपल्याला मोठा वापरायचा आहे, कारण की कांद्याने खूप छान अशी टेस्ट येते मंडळी. तर कांदा तुम्ही एक मोठाच वापरा. तर मी इथे मोठ्या साईजचा कांदा घेतलेला आहे आणि छान मस्त बारीक कापून घेतलेला आहे. आता आपल्याला छान असा याला गुलाबी कलर येईपर्यंत छान तेलात भाजून घ्यायचा आहे. तर तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल मंडळी तर नक्की चुटकीला सपोर्ट करून चॅनलला सबस्क्राईब करा. तर बघा, कांदा छान आपल्याला होऊ द्यायचा आहे. तर कांदा पटकन झाला पाहिजे, त्यासाठी आपण इथे 1 चम्मच मीठ टाकत आहे, जेणे की आपला कांदा पटकन नरम पडणार आणि पटकन होऊनसुद्धा येणार. तर मी इथे 1 चम्मच मीठ टाकलेला आहे मंडळी. तर बघू शकता तुम्ही, इथे आपल्याला छान असं फिरवत राहायचं आहे कांद्याला, बिलकुलही कांदा जडला नाही पाहिजे. तर बघा, या ठिकाणी छान गुलाबी असा कलर आलेला आहे कांद्याला. तर त्यानंतर मी एक छोट्या साईजचा टमाटर घेतलेलं होतं आणि टमाटरसुद्धा यामध्ये टाकलेला आहे. तर मीठ आपण आधीच टाकलं, त्यामुळे टमाट्याला जास्त शिजायला टाईम लागत नाही, पटकनच टमाटर शिजून तयार होतं. तर बघा, 2 ते 3 मिनिटात मस्त असं टमाटर नरम पडलं आणि तुम्ही या ठिकाणी बघू शकता आपला मसाला छान मस्त असा आता तयार झालेला आहे. आता आपण यामध्ये कोणते कोणते मसाले टाकणार आहे ते सुद्धा मी तुम्हाला समोर दाखवणारच आहे. तर बघा मंडळी, 1 चम्मच मी इथे लाल तिखट टाकत आहे, अर्धा चम्मच मी या ठिकाणी गरम मसाला टाकत आहे, बघू शकता मंडळी. सोबतच आपण थोडीशी हळद टाकत आहे, हळद आपल्याला कमी जास्त करायची आहे. सोबतच मी इथे धनिया पावडरसुद्धा टाकलेला आहे, हळद धनिया पावडर अर्धा अर्धा चम्मच टाकलेला आहे मी. आणि सोबतच इथे आम्ही जो घरी बनवलेला आहे गरम मसाला तो सुद्धा टाकलेला आहे.
तर बघा इतके सगळे आपण मसाले टाकलेले आहे. खूप छान अशी टेस्ट लागते मंडळी. आणि हो मंडळी, तुम्हाला जर इथे आलं ॲड करायचं असेल तर तुम्ही इथे आल्याचं पेस्टसुद्धा ॲड करू शकता, कारण की माझ्याकडे नव्हतं त्यामुळे मी टाकलं नाही, पण तुम्ही इथे अद्रकचं पेस्टसुद्धा टाकू शकता. तर बघा मंडळी, आपल्याला छान असं मिक्स करून घ्यायचं आहे आणि मिक्स झाल्यानंतर आता यामध्ये आपल्याला शिमला मिरची टाकायची आहे. तर मी या ठिकाणी 3 ते 4 शिमला मिरची घेतलेल्या आहे, त्याला छान मोठ्या मोठ्या आकारात कापून घेतलेला आहे, कारण की खूप मस्त भाजी लागते ही, अप्रतिम अशी चव येते. तर बघा मोठ्या मोठ्या साईजने मी कापून घेतलेले आहे. लहान आकाराच्या 4 शिमला मिरची घेतलेल्या होत्या मंडळी मी आणि मस्त अशा कापून घेतलेल्या आहे. तर त्यानंतर आपल्याला भाजीमध्ये टाकल्यानंतर छान मिक्स करायचं आहे. 5 ते 6 मिनिट असंच आपल्याला होऊ द्यायचं आहे या मसाल्यातच, कारण की मसाला राहतो तर कच्चा नाही राहिला पाहिजे मसाला, त्यामुळे आपल्याला छान होऊ द्यायचा आहे. आणि झाल्यानंतर तुम्ही या ठिकाणी बघू शकता मस्त आपला मसाला तयार झालेला आहे आणि शिमला मिरचीसुद्धा मस्त तयार होणारच आहे लवकरच. तर बघा आपल्याला असं कंटिन्यू फिरवत राहायचं आहे, जेणे की पटकन आपली शिमला मिरची दोन्ही साईडने छान होणार. आणि बघा आता यानंतर मी थोडीशी यावर कोथिंबीर टाकून घेत आहे, कारण की तुम्ही जेव्हा भाजीवर कोथिंबीर टाकता तर खूप छान मस्त असा सुगंध दरवळतो पूर्ण घरात आणि भाजीमध्ये कोथिंबीर शिजते त्यानंतर तर वेगळीच टेस्ट लागते. त्यामुळे मी ट्राय करते की वरतून कमी टाकते पण भाजीमध्ये जास्त टाकते म्हणजे कोथिंबीर. तर बघा या ठिकाणी आपली शिमला मिरची मस्त अशी रेडी होत आहे, पण आपली एक मेन प्रोसेस राहिली आहे. तर त्यानंतर आपण इथे एक मोठा चम्मच बेसन घेतला आहे, तर आपण या ठिकाणी बेसन टाकणार आहे मंडळी, कारण की बेसनाने खूप छान अशी लागते. तर दुसरा चम्मचसुद्धा आपण इथे टाकत आहे. जवळपास मी इथे 3 चम्मच बेसन टाकून घेतलेला आहे, कारण की या भाजीमध्ये बेसन खूप छान लागतं आणि खूप मस्त भाजी बनून तयार होते. तर बघा मी इथे 3 चम्मच बेसन टाकलेला आहे आणि तुम्हीसुद्धा अशी रेसिपी नक्की ट्राय करा, खूप छान टेस्ट येते बेसनानी. आणि बघा मंडळी, आता आपल्याला छान मिक्स करायचं आहे. यामध्ये आपल्याला पाणी किंवा कशाचाही वापर करायचा नाही आहे. पाणी तर तुम्ही बिलकुलच टाकू नका, एक थेंबसुद्धा आपल्याला पाणी टाकायचं नाही आहे, कारण की जे शिमला मिरची राहते तेच पूर्ण पाणी सोडते आणि त्याच पाण्याने आपलं बेसन जे आहे ते शिजून तयार होतं. तर त्यामुळे पाणी आपल्याला टाकायची बिलकुल गरज नाही. तर बघा आपण छान असं मिक्स करून घेतलेलं आहे. त्यानंतर अजून मी थोडीशी यावर कोथिंबीर टाकलेली आहे आणि आता आपल्याला 5 ते 6 मिनिट याला झाकण ठेवून मस्त वाफ द्यायची आहे. तर नॉनस्टिकची कढई वापरली तर बिलकुलही खालून चिटकणार नाही मंडळी. आणि बघा 5 ते 6 मिनटं झाल्यानंतर तुम्ही या ठिकाणी बघू शकता की आपली शिमला मिरची जी आहे ते मस्त छान होऊन तयार आहे आणि बेसनसुद्धा छान भाजल्या गेलेलं आहे. तर मंडळी बघू शकता या ठिकाणी नॉनस्टिकच्या कढईला बिलकुलही चिटकलेलं नाही आहे. आपण 5 ते 6 मिनिट मस्त झाकण ठेवून याला होऊ दिला आहे छान आणि झाल्यानंतर मी तुम्हाला दाखवत आहे.
तर यामध्ये मी पाणी वगैरे काहीच टाकलेलं नाही आहे. जे शिमला मिरची राहते तेच पाणी सोडते आणि त्याच पाण्याने आपलं जे बेसन आहे ते छान मस्त असं खरपूस भाजल्या जातं. तर बघा मंडळी, खूप छान मस्त रेसिपी बनते, तुम्हीसुद्धा ट्राय करा आणि ट्राय केल्यानंतर चुटकीला कमेंट करायला बिलकुल विसरू नका, कारण की अशाच नवनवीन रेसिपी चुटकी तुमच्यासाठी घेऊन येत असते. त्यामुळे सबस्क्राईब करून ठेवा आणि भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय मंडळी, काळजी घ्या, आराम करा. आणि आता चालू आहे श्रावण, तर श्रावण सोमवारच्या सगळ्यांना शुभेच्छा आणि तुम्हीसुद्धा नक्की ट्राय करा. तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. बाय बाय मंडळी.